स्थानिक गुन्हे शाखेने सिन्नर परिसरामधील मोटरसायकल चोरांच्या मुसक्या आवळत 2 आरोपींना अटक करत 7 गुन्हे उघड केले. यामध्ये 8,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी उघड न झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींच्या वास्तव्याबाबत तसेच चोरीच्या मोटरसायकल कुठे विक्री केल्या जात आहेत का याबाबत सविस्तर माहिती घेऊन सिन्नर तालुक्यातील मोटरसायकल चोरांना ताब्यात घेऊन कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकातील अंमलदार हे ना उघड मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पांढुर्ली गावाच्या शिवारात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील पांढुर्ली चौफुली परिसरात सापळा रचून अजय दळवी, अनिकेत मानकर या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी साथीदार चेतन उर्फ सख्या नामदेव शेळके या तिघांनी मिळून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची समांतर तपासात अधिक चौकशी केली असता सिन्नर तालुक्यातील चिंचोली, सिन्नर शहर, कुंदेवाडी, दोडी, घोटी, वणी, sangamner, shrirampur परिसरातून एकूण 10 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली आरोपींनी दिली. यामध्ये 7 गुन्हे उघडकीस आले. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून चोरी गेलेल्या 4 हिरो होंडा स्प्लेंडर, 1 बजाज 220 पल्सर, 1 बजाज प्लॅटिना, 2 बजाज पल्सर, 1 रॉयल एनफिल्ड बुलेट, 1 होंडा युनिकॉर्न अशा एकूण 10 मोटरसायकल 8,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील फरार आरोपी सख्या नामदेव शेळके हा अभिलेखावरील गुन्हेगार असून तो सिन्नर पोलीस स्टेशनकडील भारतीय दंडविधान कलम 376 सह पोस्को कायद्यान्वये दाखल असलेल्या गुन्ह्यात सुमारे 3 वर्षापासून मध्यवर्ती कारागृहात होता. जामिनावर सुटल्यानंतर त्याने त्याच्यावरील साथीदारांसह मोटरसायकल चोरी केल्याचे गुन्हे उघड झाले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणून चोरीच्या 10 मोटरसायकल हस्तगत केले. Star 24 फास्ट न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.